सर्व तरुण मित्रमंडळी माझी आता भरतीच्या प्रतीक्षेत आहे आणि सर्वांपर्यंत मला पोहोचायचं आहे, त्यामुळे हे यूट्यूबचं साधन मी वापरत आहे. सर्वांना ज्यांना जॉब लागले त्यांना शुभेच्छा, जे प्रतीक्षेत आहे त्यांना शुभेच्छा, काही लांबलीवर पडलेले आहे त्यांना पण शुभेच्छा. हे बघा, आनंदी राहणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्याकडे बघून इतर फॅमिली आनंदी असते आणि तेच आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि कर्मावरती विश्वास ठेवा, तुमचे कर्म चांगले आहे आणि चांगलं चांगलं चांगलंच तुमच्यापर्यंत येणार आहे. कदाचित चांगल्याऐवजी सर्वोत्तम तुमच्यापर्यंत येणार आहे, म्हणून ते चांगलं जे आहे ते सर्वोत्तममध्ये कन्वर्ट होत आहे, म्हणून तो कदाचित वेळ लागत आहे. हताश होऊ नका आणि डगमगून जाऊ नका. ही हीच गोष्ट सगळ्या शेवट नाही आहे. आणि खूप निवडणुकींच्या आधीच सगळ्या भरती प्रक्रियेचा जोरदार प्रचार प्रसार सुरू आहे आणि आपण कन्फ्यूज आहे, कोणी पण काहीही सांगतं आणि आपण खूप विचार करतो त्या गोष्टीवर. असं करू नका, शांततेने विचार करा की आपलं कर्म चांगलं आहे ना. ज्याचं कर्म चांगलं त्याने तर कणभरही घाबरायची गरज नाही, आणि ज्याचं कर्म चांगलं नाही ना त्याने मात्र घाबरून राहायचं, त्याला यशाच्या दारातून पण परत यावं लागेल. ज्याचं कर्म चांगलं नाही त्याला, ज्याचं कर्म चांगलं आहे त्याला थांबावं लागतंय, लढावं लागतंय, त्रास होतोय. पण लक्षात ठेवा, तुम्ही कुठं हजारोंच्या लाईनीमध्ये मागे असाल ना, तुम्ही कधी यशाचा दरवाजा पार करून पुढे निघून जाणार सांगता येत नाही. कारण कर्मसिद्धांत की इतका प्रबल येतो, तुम्ही चांगलं केलेलं आहे, तुमचं चांगलं होणार आहे. त्याच्यामुळे माझ्या सगळ्या प्रिय मित्रमैत्रिणींना मला एक सांगणं आहे की कर्म चांगलं करा, कोणाचंच वाईट चिंतू नका. ज्याने आपलं वाईट केलं त्याचंसुद्धा वाईट चिंतू नका, चांगलंच चिंतन करा आणि चांगलं चांगलं चांगलंच होणार आहे. त्यामुळे ज्यांना अजून प्रतीक्षा आहे की भरती प्रक्रिया पुढे कशी आहे, काय आहे, काहीच विचार करायचा नाही. पोर्टलचंच बघायचं, प्र पर्टिक्युलर वेबसाईटचंच बघायचं, त्या संस्थेचंच बघायचं, जिथं ऑफिशियल माहिती मिळते तेच बघायचं. इतर कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवायचा नाही आणि आपलं कर्म चांगलं करत राहायचं. सगळ्यांना मनासारखं हो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करते. आनंदी राहा, हसत राहा आणि परमेश्वरावर श्रद्धा ठेवा.